नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हेरले इथल्या सिद्धेश्वर नगर, संजय गांधी नगर, वीर हनुमान नगर परिसरात इंडस टॉवर लिमिटेड कंपनीचं टॉवर बांधण्यात येणार आहे. टॉवर नियमाप्रमाणे लोकवस्तीत नसावे, टॉवरच्या आसपास शाळा, दवाखाने नसावेत असे नियम असताना हे सर्व नियम धाब्यावर बसवत इंडस टॉवर लिमिटेड या कंपनीनं इथं टॉवर बांधण्याचा घाट घातलाय. या परिसरात उर्दू शाळा, केंद्र शाळा, कन्या शाळा, शाळा नंबर 2 इत्यादी ज्ञानमंदिरांमध्ये हजारो मुलं शिक्षण घेत आहेत. टॉवर बांधण्यासाठी लागणारं बांधकाम परवाना, सर्टिफिकेट, शेजाऱ्यांची मान्यता अशी पत्र आजवर या टॉवर मालकांनी इथल्या नागरिकांना दाखवलेली नाहीत. इथल्या नागरिकांशी कोणतीही चर्चाही केली नाही. हा टॉवर होऊ नये म्हणून इथल्या नागरिकांनी ग्रामपंचायत तलाठ्यांना लेखी तक्रार अर्जावर आणि राहणाऱ्या सर्व नागरिकांनी सह्या करून दिल्यानंतरही त्यांना उत्तर न देता इंडस टॉवर लिमिटेडचे पदाधिकारी इथल्या नागरिकांवर दबाव आणून टॉवरचे बांधकाम सुरू करण्याचा घाट घालत आहेत. तरी याला वेळीच लगाम लावून टॉवरचे बांधकाम बंद करावे. हेरले इथल्या गट क्रमांक 7 अ आणि 7 ब मधील इंडस टॉवर लिमिटेडचे मोबाईल टॉवर बांधकामापासून लोकवस्तीचे अंतर मोजून द्यावं असं लेखी निवेदन गोविंद आवळे, अमीर जमादार यांनी सिद्धेश्वर नगर, हनुमान नगर, राजीव गांधी नगर आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं गाव कामगार तलाठी यांना दिलंय. न्याय न मिळाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा इथल्या समस्त नागरिकांनी दिलेला आहे. हेरले इथल्या सिद्धेश्वर नगर, संजय गांधी नगर, वीर हनुमान नगर परिसरात इंडस टॉवर लिमिटेड कंपनीचे टॉवर बांधण्यात येणार आहे. त्याविरोधात एकत्रित नागरिकांच्या सभेत बोलताना गोविंद आवळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.